नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कोंगनोळीत पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून दोन गटात तुफान मारहाण. कोगनोळी, तालुका कवठे महांकाळ येथे पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून घरात घुसून मारहाण करण्याचा प्रकार घडला आहे. दोन गटात लाठीकाठीने तुफान हाणामारीची घटना घडली आहे. सदरची घटना काल दिनांक चोवीस रोजी सकाळी आठ वाजता घडली आहे. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या आहेत. पोलीस ठाण्यात अकरा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात अक्षयकुमार बाळासाहेब पाटील यांनी अनिल तुकाराम ओलेकर राहणार कोगनोळी, बंडू ओलेकर राहणार बसापाचीवाडी, तालुका कवठे महांकाळ व अन्य पाच अनोळखी इसमांच्यावर तक्रार दाखल केली आहे. अक्षय पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत अक्षयकुमार पाटील हे आपल्या कुटुंबासह घरी चहा नाश्ता करीत असताना अनिल ओलेकर, बंडू ओलेकर यांनी काठ्या घेऊन त्यांच्यासोबत इतर अनोळखी पाच इसमांनी घरात येऊन पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून अनिल ओलेकर याने तुला मस्ती आली आहे काय असे म्हणून अक्षयकुमार पाटील यांच्या डाव्या दंडावर व पाठीवर व डोकीस मारहाण केली आहे. तर बंडू ओलेकर यांनी इतर पाच इसमांना सोबत घेऊन चापटाने व लाताने मारहाण करून अक्षयकुमार पाटील यांची आई, पत्नी व वडील भांडण सोडविण्यासाठी गेले असता बंडू ओलेकर याने अक्षय पाटील यांच्या वडिलांच्या उजव्या हाताच्या कोपरावर काठीने मारहाण करून जखमी केले आहे. तसेच त्यांची आई व पत्नी यांना देखील बंडू ओलेकर व इतर पाच अनोळखी इसमांनी धक्काबुक्की करून त्यांना मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे, अशी तक्रार पाटील यांनी दाखल केली आहे. अनिल तुकाराम ओलेकर राहणार कोगनोळी यांनी दिलेल्या फिर्यादीत पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून त्यांच्या घरासमोर थांबलेले असताना अक्षयकुमार पाटील याने अनिल ओलेकर यांना तुला मस्ती आल्या काय असे म्हणून शिवीगाळ करून हातातील काठीने ओलेकर यांच्या उजव्या हाताच्या दंडावर व पाठीवर मारहाण करून जखमी केले आहे. तसेच बाळासाहेब भाऊ पाटील व शारदा पाटील, श्वेताली अक्षयकुमार पाटील यांनी धक्काबुक्की करून चापटाने मारहाण केली व शारदा पाटील यांनी ओलेकर यांच्या डाव्या हाताचा दंडाचा चावा घेतला आहे. तसेच तू इथे का राहतोस, तुझे गाव बसापाचीवाडी आहे, तू येथून निघून जा, नाहीतर तुला जिवंत मारीन अशी दमदाटी केली आहे म्हणून तक्रार दाखल केली आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.